मी तीन जानेवारीला अर्ज केलेला. आपण वडिलांची जमीन आहे, वडिलांच्या जमिनीसाठी आपण भोगवटदार दोन म्हणजे बत्तीस गची जमीन आपण त्याला कन्सिडर करतो. बत्तीस गची जमीन एक भोगवटा दोनचा आपल्याला एक वर्ग करायचा होता. त्यासाठी मी तीन जानेवारीला अर्ज केलेला. अर्ज करून जवळजवळ सव्वा दोन महिने झाले, पण अद्याप त्याचा रिझल्ट अद्यापही रिझल्ट आला नव्हता. तर मी त्या अनुषंगाने अ, लाचपूत म्हणजे नवी अँटी करप्शन ब्युरो नवी मुंबई यांचा संपर्क साधला. त्यातल्या त्यात त्याच्यामध्ये इन बिटवीन काय झालं की माझा क्लासमेट गणेश गणेश म्हणून आहे, त्यांच्या थ्रू मी अँटी करप्शन ब्युरो नवी मुंबई यांच्यामार्फत संपर्क केला. साधारणतः मी चार मार्च दोन हजार चोवीसला मी तिथे अर्ज अ, तिथे मी नोंद केली या याची अ, जे मी आता जे पण काय केले त्याची अ, नवी मुंबई अँटी करप्शन ब्युरोमध्ये. त्यानंतर मी त्या तीन जवळजवळ तीन आम्ही ट्रॅक रचलं होतं त्याच्यामध्ये, पण ते त्यासाठी रेकॉर्डिंग चालू होतं. पण आत्ताचा जो ट्रॅप होता तो यासाठी होता. तो अण्णा गोरे अण्णा आहेत, एक अ, सहाय्यक सहाय्यक अधिकारी म्हणून आहेत किंवा सहाय्यक का- कारकून आपण त्याला म्हणूया, सहाय्यक कारकून म्हणून तिथे काम करतायत. त्यांनी माझ्याकडून चाळीस हजारची लाच अ, घेताना, म्हणजे आपली जमीन चव्वेचाळीस सर्वे नंबर चव्वेचाळीसचा क्षेत्र साधारणतः चौतीस गुंठ क्षेत्र होतं आपला, तर त्याचं मला एकरीप्रमाणे या हिशोबाने त्यांनी चाळीस हजार रुपये मागणी केली. ठीक आहे. ती मागणी करता मी आम्ही केलेल्या प्लॅनिंगनुसार किंवा योजनेनुसार ती आम्ही anti corruption bureau mister Sanjay Patil साहेब यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, संपर्क साधला. त्यानंतर मग हा सापळा एक दीड तासापूर्वी रचला गेला. त्यानंतर जसं त्यांनी डिमांड केलं चाळीस हजार, मी त्याच्यावर पूर्तता म्हणून एक तासा एक तास त्यांच्याकडे वेळ मागितला. एक तासानंतर जसं आम्ही त्यांना पैसेचं देणं केलं, पैशाचे देणं केलं, पैसे देणं केल्यानंतर बाकी आम्ही ज्या त्या म्हणण्याप्रमाणे ट्रॅक जो होता, सापळा जो रचला होता, ते ए सी पी, त्यानंतर त्यांचे सहाय्यक वगैरे सगळे आजूबाजूलाच होते. त्यानंतर जसे पैसे दिले त्याप्रमाणे लगेच त्यांना पकडण्यात आलं. जरी गोरे.